नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वच जणांना पीक विम्याची धास्ती लागली आहे. कारण झालं आहे कसं, गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पीक विम्याचं वाटप चालू झालेलं आहे, परंतु संपूर्ण जिल्ह्याचं असो असं वाटप एकाही जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे. सर्वांचं अर्धवट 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 वाटप झालेलं आहे. मित्रांनो, पंधरा ते वीस दिवस झालं अगदी संत गतीने पीक विमा प्रत्येकाच्या खात्यावर पडत आहे. सुरुवातीला जेव्हा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली शेतकरी मित्रांनो, तेव्हा एकदाच पीक विमा एका दिवसामध्ये खूप जणांना पडला. अख्ख्या गावामध्ये कमीत कमी स पन्नास ते साठ टक्के लोकांना एक दिवसामध्ये पीक विमा पडला. मग आता उर्वरित जी शेतकरी राहिलेले आहेत त्यांना संतगती का आली, यामागची काही कारणं आहेत आणि ते कारणं आता मी स्पष्ट करणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व गोष्टी तुम्हाला सम समजून जातील. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा होणार आहे. कारण खूप जण वाट पाहत आहेत. जे या शेतकऱ्यांचा पीक विमा पडला आहे ते शेतकरी आता सध्या शांत झालेत, परंतु ज्यांचा पीक विमा पडलेला आहे नाही नाही पडलेला आहे म्हणजे ज्यांनी सगळं व्यवस्थित करूनही त्यांचा पीक विमा पडलेला नाही, ते शेतकरी आता सध्या विचार करत आहेत की आपला पीक विमा पडेल का नाही. शेतकरी मित्रांनो, गेले दोन ते चार दिवस झालं मी स्वतः विम्याच्या ऑफिसला खेटे घालत आहे आणि तिथून एक इंटरेस्टिंग बातमी आपल्याला मिळालेली आहे. आता ती बातमी काय आहे की जेणेकरून सर्व गोष्टी शेतकऱ्याने करूनही जर शेतकऱ्यांना तात्काळ विमा पडत नसेल तर शेतकऱ्याने करायचं काय? शेतकरी मित्रांनो, खूप जणांनी आपल्या पीक जो पीक आहे, जे पिकाचं नुकसान झालेलं होतं त्या नुकसान झालेल्या शेतकऱ्याचे शेतकऱ्यांनी क्लेम केला आहे का नाही हे पण माहीत नाही. अशा गोष्टी बाहेर पडत आहेत. तुम्ही तुमच्या पीक पिकाचा क्लेम केला आहे का नाही हे जर तुम्हाला माहीत नसेल मग तुम्ही करताय काय? मला शेतकऱ्यांना प्रश्न आहे, कारण सर्व शेतकरी इतके पीक विमा भरूनही तुम्ही जर क्लेम करत नसाल तर मग नेमकं करताय काय तुम्ही? राज्य शासन ओरडू ओरडू सांगते ई पीक पाहणी करा, क्लेम करा, तरीही तुम्ही क्लेम करत नाही, ई पीक पाहणी करत नाही. अहो, फक्त पाच मिन पाचच मिनिटाच्या गोष्टी आहेत या, तरी पण तुम्ही लक्ष देत नाही या गोष्टीला. पाच मिनिटाची गोष्ट फक्त थोडा वेळ काढून तुम्ही त्याला वेळ देत नाही. अक्षरशः मी काल ऑफिसमध्ये होतो विमा कंपनीच्या मित्रांनो, आणि त्या ऑफिसमध्ये बसलो असताना संपूर्ण शेतकऱ्याची रीग त्या ऑफिसमध्ये होती की साहेब माझा पीक विमा पडलेला नाही, माझा पीक विमा पडलेला नाही.
तर त्या साहेबाने चेक केले मित्रांनो, त्यातील जे शेतकरी आलेले होते त्या शेतकऱ्यातले कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के शेतकरी क्लेम केलेले नव्हते. काय राव, मी सुद्धा एका शेतकऱ्याला समजावून सांगितलं, हे काय करताय तुम्ही? अहो तुम्ही क्लेम केलं नाही विमा, इतर शेतकऱ्यांना पीक विमा पडत आहे दहा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, लाख लाख रुपयेपर्यंत पीक विमा पडत नाही. मग तुम्ही तुमच्या शेतीचा जर क्लेम करत नसाल तर तुम्ही करताय काय? अहो रात नाही तुम्ही शेतीमध्ये काबाड कष्ट करता, अंधाऱ्या रात्रीमध्ये बॅटरी घेऊन तुम्ही पाणी देता, इच्छुक आटा न बघता. कशासाठी करता? फक्त ते पीक माझ्या पदरात पडावं, ते पीक निघाल्यानंतर मी पीक विकावं, त्याच्या माध्यमातून मला पैसे मिळावं आणि त्या पैशानं माझा उदरनिर्वाह भागावा, यासाठीच करताय ना. मग तुम्ही रात नाही झटताय, मग क्लेमला पाच मिनिट लागत नाहीत, ई पीक पाहणीला पाच मिनिट लागत नाहीत आणि त्या पाच मिनिटासाठी तुम्ही पा पन्नास साठ हजार रुपयाचं उत्पन्न, जे पन्नास साठ हजार पीक विम्याचे येत आहे येतात ते पैसे तुम्ही बुडवताय. हे मग तुम्ही केलेलं काय साध्य झालं? अहो तुम्ही त्या पीक विम्याच्या माध्यमातून जितकी रक्कम मिळते त्या रकमेच्या पैशातून तुमचं जे पुढचं हंगामातलं उत्पन्न आहे त्याचं बे बियाणाचा खर्च निघतो, पेरणीचा खर्च निघतो, फवारणीचा खर्च निघतो. हे जर पैसे तुम्ही जर क्लेम न करता जर न मिळवत असाल तर मग तुमच्या त्या शेती करण्याला काही अर्थ नाही. मला खूप ज शेतकऱ्यांचा काल राग आला, कारण तिथं मी त्यांना बोललोसुद्धा, अहो तुम्ही इतकं कसं हलगर्जीपणा करताय की अहो क्लेम करत जा, कारण ज्या विमा कंपनीच्या नियमावली आहेत त्या नियमावलीमध्ये तुम्ही बसत नाहीत. मग एक दोन शेतकऱ्यांनी मला असं सांगितलं की पहिलं असं होतं का, विमा भरला की सगळ्याला देत होते. अहो तो काळ गेला आता. तुम्हाला जर पीक विमा पाहिजेच असेल तर तुम्हाला ई पीक पाहणी आणि क्लेम करावाच लागेल. कारण मी तिथं बसल्यानंतर पाहिलं वीस ते पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती आणि क्लेम केलेला नव्हता. मग त्यांना विमा कसा पडेल? त्यांनी सुरुवातीपासून एक सांगत आहे, कृषी विभाग सांगत आहे की क्लेम करा, ई पीक पाहणी करा. मग अशा नियमाच्या बाहेर जर तुम्ही चाललात तर तुम्हाला पीक विमा कसा मिळेल, हा माझा सवाल आहे. कारण मी गेले दोन दिवस झालं खूप जणांच्या कमेंटही होत्या की आमचा पीक विमा अजून मिळालेला नाही आणि काही शेतकऱ्यांचे आमच्या गावातील ही प्रॉब्लेम्स होते ते सोडवण्यासाठी मी स्वतः गेलेलो होतो. तरी पण तिथं गेल्यानंतर असा प्रॉब्लेम दिसला इतर गावातल्या लोकांचा की तुम्ही क्लेम कधी केला केलाच नाही. कारण त्यांनी डायरेक्ट मोबाईल काढला, मोबाईलमध्ये व्हॉट्सअपवर नंबरवरून स्टेटस चेक केलं तर त्या स्टेटस चेकमध्ये त्यांनी नो क्लेम म्हणून असं स्पष्टच उल्लेख आला. तो शेतकरी हा एक तो शेतकरी हसला की नाही हो बरोबर आहे तुम्ही, मी केले नाही क्लेम. अहो तुमची जमीन किती आहे म्हणलं, दहा ते बारा एकर जमीन आहे, चार पाच हेक्टर रान आहे तुमचं. तुम्ही जर तुम्हाला सहा हजारानं किती पैसे झाले असते? सहा हजारानं असो, सात हजारानं असो अथवा दहा हजारानं असो, जितका विमा येणार आहे तितका विमा तुम्ही बुडवलात, पन्नास साठ हजार रुपये तुम्ही बुडवलात, तुमचं येणाऱ्या खरीपामधलं बी बियाणाचा खर्च निघून गेला असता. एवढं बोलूनही तो शेतकरी नाराज होऊन गेला, कारण आता विलाज नव्हता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता या गोष्टीमध्ये एकच मी गोष्ट ए व्हिडिओ यासाठी सांग या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे मला की आता जे क्लेम केले नाहीत त्यांचा तर विषय मिटला. खूप जण विमा ऑफिसला चाललेत, चौकशी करालेत, काही साध्य होत नाही. ज्यांचं क्लेम झालेला आहे तो शेतकरीचं विमा पडून जाईल, त्यामुळे तो शेतकरी बिनघुरी राहील. आता मी तुम्हाला एक अपडेट आणि आनंदाची बातमी एक देणार आहे शेतकरी मित्रांनो, की खूप जणांच्या कमेंट होत्या की आमचा पीक विमा पडलेला नाही. शेतकरी मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट होत्या की आमचा पीक विमा पडलेला नाही. त्या शेतकऱ्यानं क्लेम केला, ई पीक पाहणी केली आहे, तरीही विमा पडलेला नाही. आणि त्यांच्यासाठीच एक आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही घाबरू नका अजिबात, कारण तुमचा पीक विमा पडणार आहे. कारण मी चौकशी केली, त्या चौकशी अहवालातून मला असं समजलं, त्या जे प्रत्येक तालुक्यामध्ये पीक विम्याचं खास ऑफिस आहे, तुमचा जर पीक विमा आला नसेल तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा. तर भरपूर गर्दी आहे सध्या, कारण खूप ता जिल्ह्याचे पीक विमा सध्या पडत नाहीत, त्यामुळे ते प्रत्येकजण तिथं रीग लावलेत. तुम्हीही जाऊ शकता. जर तुम्ही क्लेम केला असेल, ई पीक पाणी केलं असेल, तुम्हाला जायची काही गरज नाही, तुमचा पीक विमा पडून जाईल. तो कसा पडून जाईल ते आज तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांचं सध्या वाटप चालू आहे आणि तेही संत गतीने चालू आहे, कॅल्क्युलेशन करून. कारण आता सध्या पीक विमाचं कॅल्क्युलेशन अशा पद्धतीने केलं जातं आहे की शेतकऱ्यानं पीक विमा भरताना तो स्वतःच्या जमिनीवरच भरला आहे का इतर ट्रस्टी जमीन, देवस्थान जमीन, इतर कुठलीही जमीन किंवा फॉरेस्ट जमीन, अशा जमिनीवर खूप जणांचे फ्रॉड झालेले आहेत. त्यामुळे यांनी आता सरकारनं, विमा कंपनीनं पैसे टाकताना पूर्ण स्क्रुटिनी करून की बाबा या शेतकऱ्याची जमीन आहे, किती पीक विमा भरला, किती पीक पाणी केलेले आहे, सर्व सेम आहे का चेक करूनच तुम्हाला पीक विम्याचं वाटप होत आहे. मग मला आता तुम्हाला अपडेट ही द्यायची आहे की सप्टेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, सप्टेंबर चोवीस दोन हजार चोवीस ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांचे सध्या पडत आहेत पैसे आणि तेही अजून पडणं चालू आहे. ज्यांचे पडले नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांनी ई पीक पाणी केलेले आहे, क्लेम केलेला आहे, त्या शेतकऱ्यांचे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते सप्टेंबर दोन हजार चोवीसला त्या शेतकऱ्यांचे पीक विमा वाटप सध्या चालू आहे.
सप्टेंबर पूर्ण झाल्यानंतर सप्टेंबरचे पूर्ण जेवढे क्लेम आहेत त्यांचे पूर्ण क्लेम झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांचे पैसे पडणार आहेत. त्यामुळं तुम्ही आता कन्फ्यूज होऊ नका. सप्टेंबरमध्ये जर तुम्ही क्लेम केला असेल तर त्यांचं पैसे वाटप करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत ऑक्टोबर दोन हजार चोवीस त्या शेतकऱ्यांचं वाटप अजून चालू झालेलं नाही. तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे. पीक विमा तुम्हाला यायला उशीर का होतोय? तुम्ही मोप क्लेम केलात, सर्व गोष्टी केलात, परंतु तुमचा जर पीक विमा आला नसेल तर तुमच्या सिरियलप्रमाणे तुम्ही किती तारखेला क्लेम केलेला होता त्या सिरियलनं तुमचे पैसे पडत आहेत. सप्टेंबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत त्यांचं वाटप सध्या चालू आहे सिरियलनं. सप्टेंबरमध्ये संपूर्ण जेवढ्या शेतकऱ्यांचे क्लेमचे पैसे वाटप केल्यानंतर ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत त्यानंतर ऑक्टोबरचे पैसे पडणार आहेत. त्यामुळे तुमचा क्लेम जरी सप्टेंबरमध्ये केलेला असेल तर तो सप्टेंबरच्या सिरियलनं तुमचा सिरियल नंबर आल्यानंतर तुमचा पीक विमा पडून जाईल. आणि ऑक्टोबरचा अजून वाटप चालूच झालेलं नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये क्लेम केले होते त्यांचं वाटप अजून चालू व्हायचं आहे. त्यामुळे त्यांनी ते म्हणतात की मी क्लेम केलेला आहे, सर्व गोष्टी केलेल्या आहेत, तरी पण माझा अजून वाटप मला पीक विमा आलेला नाही. तर बाबा तुमचा अजून ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांचं वाटप अजून चालू झालेलं नाही. सप्टेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांचे पैसे सध्या वाटप चालू आहे. सप्टेंबरमध्ये ज्यांचे ज्यांचे क्लेम आहेत त्यांचे सिरियलप्रमाणे पैसे पडून जातील तुम्ही जर ई क्लेम केलेला असेल. आणि ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्यांचं वाटप अजून चालू झालेलं नाही, कारण सप्टेंबरचे जेवढे क्लेम आहेत त्यांचे वाटप झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या वाटपाला सुरुवात होईल. त्यामुळे ज्यांनी क्लेम केलेत त्यांचे पैसे येणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. संत गतीने वाटप चालू आहे, सर्व स्क्रुटिनी चेक करून सगळं वाटप चालू आहे. त्यामुळं सप्टेंबरचं वाटप होताच डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये जेव्हा ऑक्टोबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांचं वाटपाला सुरुवात होईल. त्यामुळं क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनी काही टेन्शन घेऊ नका, तुमचे पैसे पडून जातील. मध्ये काय ठरलं की तीस तारखेपर्यंतच पैसे पडणार आहेत. तीस तारखेपर्यंत त्यांनी वाट पहा, पडून जातील असं सांगितलेलं होतं, परंतु तरीही तीस तारखेपर्यंत अजून वाटपाला वाटप पूर्ण होऊ शकणार नाही असं त्यांच्याकडून कळालं. त्यामुळं ऑक्टोबर त्यामुळं तीस एप्रिल त्यामुळे मेमध्येही पैसे पडतील, मे महिन्यामध्येही तुमचे पैसे पडतील. तीस तारखेच्या नंतरही पैसे वाटप चालूच राहील. जोपर्यंत जे पात्र शेतकरी आहेत त्या पात्र शेतकऱ्यापर्यंत पैसे पोचत नाहीत तोपर्यंत तुमचा पीक विमा पडून जाईल. क्लेम करूनही सर्व शेतकऱ्याचा जर पीक विमा क्लेम करूनही सर्व शेतकऱ्याचा जर पीक विमा पडला, संपूर्ण पडला असेल आणि तरीही तुमचा पीक विमा जर पडलेला नसेल तर तुम्ही ऑफिसला जावा. तुमची जी विमा कंपनी आहे त्या विमा कंपनीच्या तालुक्याला एक ऑफिस असतं, त्या ऑफिसमध्ये तुमची विमा पावती, क्लेम केलेली तारीख, डिटेल्स सर्व तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरून काढतील ते आणि चेक करून तुमचा प्रॉब्लेम काय हे सर्व सॉल्व करतील. जर व्यवस्थित असेल तर तुमचाही पीक विमा पडून जाईल. तर मित्रांनो, हीच तुम्हाला नवीन अपडेट द्यायची होती, कारण खूप जण वाट पाहत आहेत पीक विम्याची. क्लेम करूनही पीक विमा पडत नाही असं काही जणांचं म्हणणं होतं. तर ते सिरियलप्रमाणे जरी तुम्ही एक एका घरातले दोघांनी एकदाच क्लेम केलेला असेल आणि तो सर्वे पण एखाद्या वेळेस झा झा झाला असेल एकदा एकदाच, परंतु एकाचे पैसे पडले असतील आणि एकाचे पैसे जर राहिले असतील तरीही त्यांचे पडून जातील. कारण प्रत्येकजण काय म्हणते की माझे दोन्ही पण एकदाच केलं तर मग माझे एकाचं पडलं एकाचं का पडलं नाही. त्यांचंही पडून जाईल जर त्यांचा क्लेम केलेला असेल. कारण तुम्ही जरी दोघाचं एका एकदाच केलेला असलं तर ज्या जो सर्वेवाला होता तो अपलोड करताना एकदाच कधीच करू शकत नाही, कारण ते शितून सर्वे करून घरात पूर्ण जाऊन माहिती भरतात. त्याच्यामध्ये तुमच्याच गावचं एकच फॉर्म भरू शकत नाहीत, इतर गावचेही फॉर्म ते मिसळून भरू शकतात. त्यामुळं मागंपुढे होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत त्यांचे पैसे निश्चित पडून जातील. जशीच अजून नवीन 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 अपडेट येताच तुम्हाला मी अपडेट आपल्या चॅनलवरून देत जाईन. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.